जामखेड तालुक्यातील साकत येथे चेतना सेवा संस्था लातूर यांच्यामार्फत चालविण्यात येणाऱ्या नर्सिंग, फार्मसी व पॉलिटेक्निकल कॉलेज विरोधात गंभीर प्रकारची शासनाची फसवणूक झाल्याचा आरोप करत आरपीआयचे जिल्हा अधीक्षक सुनील साळवे यांनी अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे. तक्रारीनुसार डॉक्टर सुहास भीषण सूर्यवंशी व डॉक्टर पल्लवी सुहास सूर्यवंशी यांनी एकाच इमारतीत व जमिनीच्या आधारावर खोट्या व बनावट कागदपत्रांद्वारे तसेच कागदोपत्री कर्मचाऱ्यांचे दाखले दाखवून विविध अभ्यासक्रमांना मंजुरी मिळविली आहे. विशेष म्हणजे या सगळ्या मंजुरी प्रकारात तपासणी समित्यांना लाच देण्यात आली असल्याचेही गंभीर आरोप करण्यात आले आहेत. एकाच इमारतीत ANM, GNM, BSc nursing, D pharmacy व पॉलिटेक्निकल कॉलेज चालवले जात आहेत. प्रत्येक कॉलेजसाठी स्वतंत्र आवश्यक शिक्षक, कर्मचारी, जागा, प्रयोगशाळा यांची पूर्तता नाही. फक्त तपासणीच्या वेळीच कागदोपत्री शिक्षक दाखविले जातात. विद्यार्थ्यांना कागदोपत्री प्रवेश देऊन शिष्यवृत्ती लाटली जाते. प्राचार्य म्हणून दाखविलेले अधिकारी हे पात्र नसून बनावट दस्तावेज तयार केलेले आहेत. या सर्व प्रकारामुळे शासनाची, विद्यापीठाची तसेच विद्यार्थ्यांची फसवणूक झालेली असून पुढील मागण्या करण्यात आल्या आहेत. डॉक्टर सुहास सूर्यवंशी व डॉक्टर पल्लवी सूर्यवंशी व संबंधित प्राचार्यांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात यावा. या सर्व कॉलेजची एकाच दिवशी विद्यापीठामार्फत तपासणी करण्यात यावी. शैक्षणिक वर्ष 2025-26 मध्ये संस्थेच्या कोणत्याही अभ्यासक्रमाला प्रवेश मंजुरी देऊ नये. आधीच प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे इतर अधिकृत कॉलेजमध्ये समायोजन करण्यात यावे. तपासणी पूर्ण होईपर्यंत तालुका न्यायदंडाधिकाऱ्यांनी कॉलेज ताब्यात घ्यावे व चौकशीचे आदेश द्यावेत. या गंभीर प्रकरणाकडे शासनाने त्वरित लक्ष घालून योग्य ती कारवाई करावी, अशी मागणी आरपीआयचे सुनील साळवे यांनी केली आहे.
जामखेड तालुक्यामध्ये चेतना सेवा संस्था लातूर या संस्थेने साकत, तालुका जामखेड येथे चार वेगवेगळ्या कॉलेजला शासनाची दिशाभूल करून मान्यता घेतलेली आहे. त्यामध्ये नर्सिंग, फार्मसी, पॉलिटेक्निकल कॉलेजला मंजुरी मिळवताना डॉक्टर सुहास बिभीषण सूर्यवंशी व डॉक्टर पल्लवी सुहास सूर्यवंशी यांनी शासनाची फसवणूक केल्याची तक्रार आम्ही 8 तारखेला माननीय तहसीलदार जामखेड यांच्याकडे केली आहे आणि 11 तारखेला माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार केली आहे की ही संस्था शासनाची दिशाभूल करून, फसवणूक करून एकाच कॅम्पसमध्ये 3-4 कॉलेज चालवून शासनाची त्या ठिकाणची मागासवर्गीय विद्यार्थ्यांची लाखो रुपयाची त्या ठिकाणी शिष्यवृत्ती लाटण्याचं काम करत आहेत. एका संस्थेला मान्यता घेत असताना किमान 3 एकर जमीन लागते, दुसऱ्या एका कॉलेजला मान्यता घेण्यासाठी 4 एकर जमीन लागते आणि दुसऱ्या एका संस्थेला मान्यता घेण्यासाठी 2.5 एकर लागते आणि चौथ्या संस्थेला मान्यता घेण्यासाठी 2 एकर जमीन लागते. ह्या 4 कॉलेजला मान्यता घेण्यासाठी त्या ठिकाणी जवळपास संस्थेकडे 10.5 एकर जमीन असणं आवश्यक आहे, परंतु संस्थेकडे फक्त 3च एकर जमीन आहे आणि त्या 3 एकर जमीनमध्ये त्यांनी 1, 2, 3 इमारती तयार केलेल्या आहेत. आणि वेगवेगळ्या विद्यापीठाचे ज्यावेळेस कमिट्या येतात त्यावेळेस प्रत्येक कमिटीला ती इमारत दाखवली जाते. मग तिथं जर त्या ठिकाणी जर पॉलिटेक्निकलवाले आले तरी पण तीच इमारत दाखवली जाते, नर्सिंगवाल्याला पण तीच दाखवली जाते, फार्मसीवाल्याला पण तीच दाखवली जाते. म्हणजे अशा पद्धतीने शासनाची दिशाभूल करून त्या ठिकाणच्या विद्यापीठाच्या अधिकाऱ्यांना लाखो रुपयाची लाच देऊन त्या ठिकाणी त्या मान्यता घेण्यात आल्या आहेत आणि त्यामुळे शासनाची मोठ्या प्रमाणात दिशाभूल झाली आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना तिथं शिक्षण घ्यायचं आहे त्या विद्यार्थ्यांना तिथं शिक्षण घेता येत नाही. त्या ठिकाणी प्रशस्त कॉलेज नाही, त्या ठिकाणी स्टाफ नाही, कुठलाही शिक्षक नाही, त्याच ठिकाणी पात्र असलेला त्या ठिकाणी प्रिन्सिपल नाही. चारही कॉलेजची हीच परिस्थिती असताना त्या ठिकाणी विद्यार्थ्यांकडून फक्त ॲडमिशन घ्यायला लावायचं आणि त्यांच्याकडून पैसे वसूल करायचे, हा जो उद्योग चाललेला आहे तो उद्योग थांबवण्यासाठी आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने नगर जिल्ह्यातील सर्व प्रमुख कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करत आहोत. त्या ठिकाणी जे संस्थेचे अध्यक्ष आहेत, संस्थेचे संचालक मंडळ आहे, डॉक्टर सुभाष सूर्यवंशी आणि डॉक्टर पल्लवी सूर्यवंशी यांच्यावर आणि त्या चेतना सेवा संस्थेच्या संचालक मंडळावर गुन्हा दाखल करावा एवढी आम्ही मागणी करतो. आणि ज्या ठिकाणी स्टाफच नाही, जो बनावट स्टाफ दाखवला आहे, जे कागदोपत्री खोटे खोटे कागदपत्र तयार करून त्या ठिकाणी त्यांनी जी शासनाची आणि विद्यार्थ्यांची दिशाभूल चालली आहे ती त्वरित थांबवावी आणि त्यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करावा आणि सर्व कमिट्या एकसाथ त्या ठिकाणी व्हिजिटला बोलाव्यात एवढी आम्ही आग्रहाची मागणी करतो आणि थांबतो. धन्यवाद.
पुढची भूमिका काय?